श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. मनशांती. मनशांती मिळवण्यासाठी पैसा उपयोगी पडत नाही. आपण सर्वात जास्त भाव कशाला देतो? पैशालाच. परंतु जीवनामध्ये मनाची शांती मिळवण्यासाठी पैसा कधीही उपयोगी पडत नाही. कसा भाग दिलेला आहे. एका प्रत्यक्ष भागामध्ये, एका गावामध्ये एक महिला डोंगराळ भागातून प्रवास करत होती. चालता चालता प्रत्यक्षात ती एका ओढ्याकाठी पोहोचली. कारण पूर्णतः जर पाहिलं तर परिसर डोंगराळ होता. दाटी वाटीतून प्रत्यक्षपणे ती वाट काढून पुढे रस्ता शोधत होती. उन्हाचे चटके लागायचे, परंतु त्या उन्हाचे चटके पायाला जरी लागत असले तरी ती उन्हात चालून चालून ती खूप दमली होती आणि त्यामुळे तिला तहानही खूप लागली होती. ती ओढ्यापाशी थांबली. गार पाण्याने तोंड धुतलं, पाणी प्यायली आणि आपल्या पिशवीतून खाण्याचं पदार्थ काढत, बघा प्रत्यक्षपणे पुढचा प्रवास कसा करायचा याचा विचार करू लागली. आपल्या पिशवीतून खाण्याचे पदार्थ काढले. जे काही पदार्थ होते ते खाल्लं, थोडा आराम केला आणि आराम केल्यानंतर पुढे प्रत्यक्षपणे जाण्यास तयारी केली. तेवढ्यात तिला पाण्यात काहीतरी मौल्यवान रत्न दिसली. तिने ती रत्न उचलून आपल्या पिशवीत ठेवली. दुसऱ्या दिवशी तिला एक प्रवासी भेटला. त्याला सुद्धा खूप भूक लागली होती. तिने आपली पिशवी उघडून त्याला खायला दिले.
उघड्या पिशवीत ठेवलेले रत्न जी व्यक्ती भेटली होती त्या प्रवाशाला दिसलं. त्याने त्या महिलेला थांबवलं. तिने क्षणाचा विचार न करता आणि कुठलेही विचार मनात न आणता ते रत्न बघा प्रत्यक्षातपणे त्या प्रवाशाने त्या रत्नांकडे बोट दाखवलं, परंतु त्या महिलेने प्रत्यक्षपणे मनात विचार न करता त्या प्रवाशाला देऊन टाकले आणि तो प्रवासी आनंदात निघून गेला. त्याला माहीत होतं की ते रत्न विकून त्याला इतका पैसा मिळेल की त्यात त्याचं संपूर्णपणे आयुष्य सुखात आनंदित जाईल. पण काही दिवसानंतर तो त्या महिलेला परत भेटला आणि तो तिला बघा प्रत्यक्षपणे शोधत होता. त्याने त्या महिलेला ते रत्न परत केले आणि म्हणाला, तुमच्याकडून मी जे रत्न घेतले होते ते अगदी निस्पृहपणे ते रत्न तुम्हाला देत आहे. तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर सारखा सारखा दिसत होता. इतक्या सहजपणे मी पाहिलेले रत्न आणि तुम्ही ते मौल्यवान रत्न मला दिले आणि मी ते घेऊन आनंदात घरी गेलो. पण त्याने मला शांती दिली नाही, उलट मला त्याचा त्रास होऊ लागला. पैसा मीही कमावू शकलो असतो, पण तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर रत्न देताना जी शांती ठेवली होती ती मला गप्प बसू देत नव्हती. कृपा करून मला या रत्नांपासून सुटका करून द्या. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टींपासून आनंद होत आहे, सुख प्राप्त होत आहे हे कळलं पाहिजे. आपल्याजवळ कितीही जरी पैसा असेल, कितीही सोनं असू दे, कितीही चांदी असू दे, मौल्यवान धातू असू दे, तरीसुद्धा आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जर सुखशांती नसेल ना, तर कितीही काही कमवलं तरी जमा नावे शून्याकडे. मनाची शांती कशी प्राप्त होईल? पैशाने आपल्याला मनाची शांती प्राप्त होत नाही. मनाची जर शांती करून घ्यायची असेल तर प्रत्यक्षात मनाविरुद्ध न होणारे कार्य थांबवले गेले पाहिजे. जर त्या व्यक्तीने बघा, आपण जर तिथे असतो तर ते मिळालेले रत्न परत आपण दिलेच नसते. आपण हाच विचार केला असता, अरे माझ्याकडे रत्न आहेत, मी खूप श्रीमंती आहे, माझ्या आयुष्यात मला काहीच कमतरता नाही. परंतु एकदा का ते मौल्यवान रत्न बघा प्रत्यक्षात त्या व्यक्तीकडे आले तेव्हा त्याला झोपूसुद्धा दिले नाही, कारण त्याला उठता बसता मिळालेले ते रत्न आहेत, त्या रत्नांचाच विचार त्याच्या मनामध्ये येत असे. मग आपल्याला सुद्धा अशा प्रकारे अनेक विचार येत असतात. तसा समर्थांनी भाग दाखवला की मनाची शांती करायची. आपल्याला जर एवढं मिळालं असतं तर आपण विकून मोकळा झालो असतो, परंतु आपल्या मनाला शांती मिळाली नसती. आपण पुन्हा सर्व संपलं असतं तर पुन्हा त्याच जागी आपल्याला परत मिळतंय का ते पाहायला गेलो असतो. म्हणून मनाची शांती आपल्याला जर पाहायची असेल तर परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराची उपासना यातच खरी बघा प्रत्यक्षात मनशांती. कारण हे सर्व नाशिवंत आहे, आपला देह शाश्वतीचा आहे, तो टिकवायचा आहे. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा, क्षेमदेवनी चित्तरंजना, हे दयानिधी श्री गजानना. आज आहे तर उद्या नाहीये, बरोबर की नाही? पैसा कधीही कमावू शकतो. मिळालेले रत्न जरी कोणी नेले तरी उद्याच्या आयुष्यात आपण कमावू शकतो.
परंतु आपल्याकडे बघा, काही रत्न, काही सोनं चांदी आपल्याकडे असे असतात ते आपल्याला झोपू देत नाही. मनामध्ये सारखे विचार येत असतात की आपल्या घरातले जर कोणी नेले मग, एवढं सोनं चांदी असतं की आपल्याला सुद्धा झोप लागत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, मनाची शांती, जर मनाची शांती मिळवायची असेल तर जीवनामध्ये पैसा उपयोगी नाही, तर प्रत्यक्षातपणे मनाच्या विरुद्ध असलेली जी कार्य आहे, मनाच्या विरुद्ध चाललेली जी कर्म आहेत ती थांबवली तरच मनाला शांती आणि समाधान प्राप्त नक्कीच होईल. जय जय रघुवीर समर्थ.